नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुश खबर, आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता चौदाव्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण की आपण या ठिकाणी बघू शकता की सर्व लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारने लगेच या ठिकाणी जी आर काढलेला होता. त्या जी आरनुसार आता पैसेसुद्धा मंजूर करण्यात आलेले होते आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना मेसेज आलेले आहेत, त्यांना दीड हजार रुपयाप्रमाणे हे पैसे जमा झालेले आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, Airtel payment bank Ladki Bahin August दोन हजार पंचवीस या ठिकाणी यांना दीड हजार रुपये जमा झालेले आहे. दुसऱ्या लाडक्या बहिणींना सुद्धा हे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा हप्ता जमा झालेला आहे, म्हणजे चौदावा हप्ता जमा झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, अदितीताई तटकरे यांनी सुद्धा या ठिकाणी पोस्ट केलेली आहे आणि त्याद्वारे त्यांनी माहितीसुद्धा दिलेली आहे. तर मग त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये काय माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरण अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर मग अशा पद्धतीने आता सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाप्रमाणे चौदाव्या हप्त्याचे म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर, सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. सन्मान निधी पंधराशे रुपये, धन्यवाद देवा भाऊ, अशा पद्धतीचे पोस्ट या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे आणि अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहे. तुम्हाला जर हे पैसे जमा झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नसल जमा झाले तर एक ते दोन दिवसात हे पैसे तुमच्या खात्यात लवकरच जमा होतील. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.